हाय हॅलो, कसे आहात सगळे? तर मी तृप्ती तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन आलेले आहे की कृष्णा बनवताना लहान मुलांना धोतर कसं नेसवायचं. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे पंचा. तर जर तुमचा मुलगा चार ते पाच वर्षापर्यंत असेल तर त्याच्यासाठी एक पंचा पुरेसा असतो आणि चैतन्य जरा मोठा आहे त्याच्यासाठी मी दोन पंचे जॉईंट केलेले आहेत, हे बघा असे. तर चला तुम्हाला दाखवते. तर असं मध्यातून घ्यायचं, त्याच्यानंतर हे दोन्ही टोकं असतात, ही अशी दोन्ही टोकं सेम करून घ्यायची आणि इथे पकडून याला गाठ मारून घ्यायची. गाठ मारून झाल्यानंतर हे जे टोकं आहेत ती पाठीमागून घालायचे आणि जे आपण पाठीमागून घेतलेले आहेत ते टोकं अशी पकडून वरती खोचून घ्यायचे. खोचून घेतल्यावरती हेच टोकं परत पुन्हा असे काठ व्यवस्थित करून पुढे अशी खोचून घ्यायची. त्याच्यानंतर ह्या साईडने पण तसंच करायचं आणि हे राहिलेले जे मोठी टोकं आहेत त्याचे छोट्या छोट्या अशा मिऱ्या पाडायच्या आणि त्या अशा खोचून द्यायच्या. त्याच्यानंतर ह्या बाजूनी पण तसेच करायचं आणि ते ह्या साईडने खोचून द्यायचे. दोन्ही व्यवस्थित करून घ्यायचे खालच्या पायापासून. तर झालेलं आहे आपलं धोतर नेसून. तर मी इथे त्याला कुर्ता घालून दाखवलेला आहे, बघा किती छान दिसतोय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.